आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं. बघूया NEWS FIRST MAHARASHTRA.
Nashik येथील न्यूज टुडे या वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी किरण आहेर, राहणार हनुमान चौक, नवीन सिडको, नाशिक यांच्यावर कुबेर लॉन्स, बडदेनगर, सिडको येथे वृत्तसंकलन करण्यासाठी गेले असता दोघा गुंडांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला व त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत किरण आहेर यांनी अंबड पोलीस ठाणे येथे रीतसर फिर्याद नोंदवली आहे. या प्रकरणी मुख्य गुन्हेगार व त्यांचे साथीदार यांच्याविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला नसल्याने या घटनेचा महाराष्ट्र प्रसार माध्यम पत्रकार संघाने तीव्र शब्दात निषेध केला आहे. हा हल्ला म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर झालेला हल्ला आहे. त्यातून पत्रकाराच्या मुस्कटदाबीचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे संबंधितांवर मोक्का तसेच पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा, तसेच पत्रकार किरण आहेर व त्यांच्या कुटुंबियांना पोलीस सुरक्षा पुरवण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रसार माध्यम पत्रकार संघातर्फे सतीश रुपवते, अविनाश आहेर, गुलाब मणियार, संजय परमार, मोहसिन पठाण, अमर सोळंकी, हेमंत काळमेघ, कमलाकर तिवडे, अजीज सय्यद, बंटी आढाव, सचिन गायकवाड, राजू शिलावट यांच्यासह अन्य पत्रकारांनी केली आहे व या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांना निवेदन देण्यात आले आहे.
मधले अतिशय क्रियाशील पत्रकार आहे किरण आहेर यांच्यावरती काही गावगुंडांनी हल्ला केलेला आहे आणि मला सांगायला अतिशय वाईट वाटतो की भारतातली लोकशाही जी आज टिकून आहे ती खऱ्या अर्थानं केवळ मीडियामुळे टिकून आहे आणि न्यायालयामुळे टिकून आहे. तर जर ह्या लोकशाहीच्या आधारस्तंभावर जर असा गावगुंडांकडनं जर हल्ला होत असला तर जे पत्रकार प्रामाणिकपणे आपल्या घरादारावरती तुळशीपत्र ठेवून समाजासाठी काम करताय त्यांच्या मनात कुठंतरी भीतीचं वातावरण उत्पन्न होईल. आणि किरण आहेर यांच्यावरती जो हल्ला केला आहे त्यामध्ये 5 लोकांना अटक झालेली आहे. तर पोलीस डिपार्टमेंटला आमची विनंती आहे की या 5 जणांवरती हा एक मोक्का नावाचा जो कायदा आहे त्यानुसार कार्यवाही करावी आणि त्याचप्रमाणे पत्रकारांसाठी जो नूतन कायदा केलेला आहे महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने त्यानुसार जर कार्यवाही झाली तर या लोकांना जामीन मिळणार नाही आणि यांना जर जामीन नाही मिळाला तर भविष्यकाळांवरती जे कोणी गुंड पत्रकारांवरती हल्ला करायची डेअरिंग करतील ते करणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की माननीय जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलेलं आहे त्यांनी अतिशय पॉझिटिव्ह अशी भूमिका मांडलेली आहे. तीच भूमिका पोलीस कमिशनरनी आणि संबंधित पोलीस स्टेशननी मांडावी अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
नाशिक जिल्ह्यात वारंवार पत्रकारांवरती हल्ले होत आहेत, ही गंभीर बाब आहे. नुकतेच आमचे सहकारी मित्र किरण आहेर यांच्यावरती अंबड परिसरामध्ये काही गावगुंडांनी दगडफेक करून हल्ला केला होता, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पोलिसांनी सहकार्य करून गुन्हा दाखल केला त्याबद्दल पोलिसांचे आभारही. मात्र जो पोलिसांनी गुन्हा दाखल केला तो पत्रकार कायद्यानुसार गुन्हा दाखल करणं आम्हाला अपेक्षित होतं. यापुढेही पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जे काही गुन्हे आहेत ते पोलिसांनी दाखल करावेत. पत्रकारांना मारहाण किंवा शिवीगाळ किंवा दमबाजी होऊ नये यासाठी पोलिसांनी नियोजन करायला हवे. पोलिसांनी याकडे गांभीर्याने बघायला पाहिजे. पत्रकार घटनेचा चौथा आधारस्तंभ आहे. जर याच चौथा आधारस्तंभासोबत जर दमबाजी झाली, दगाबाजी झाली, मारहाण झाली तर समाजामध्ये वाईट परिणाम उमटतात आणि पत्रकारिता करणं मुश्किल होतं. म्हणून पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून पत्रकारांना सहकार्य करावे एवढीच माफक अपेक्षा आहे.
हां, आमचे सहकारी मित्र किरण आहेर यांच्यावर जो काही गावगुंडांनी हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर आमचं म्हणणं असं आहे का पोलिसांनी त्या दिवशी जो गुन्हा दाखल केला तर तो गुन्हा नव्हता दाखल करायला पाहिजे. तो जो आमच्या पत्रकार संरक्षण कायद्यासाठी जो ॲक्ट तयार केलेला आहे त्यानुसार तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, अशी आमची सर्व पत्रकारांची मागणी आहे. तरी शासनाने याच्याकडं गांभीर्याने बघावं हीच आमची मागणी आहे.
न्यूज फर्स्ट महाराष्ट्रासाठी रेहान खान, नाशिक. अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.